एक ते जे मोठी आवाज होतात अ, त्याला कसे आपण कमी करू शकतोय, लाऊडस्पीकर असो, डीजेज असो, हे सगळे. अ, मी आपले ट्रॅफिक ब्रांच आणि मेसेज समाजामध्ये गेला पाहिजे की जे डेसिबल्स सुप्रीम कोर्टाने अ, ठेवलेले आहे ते ते मर्यादा सर्वांनी त्याचं पालन केलं पाहिजे आणि यासाठी आपण नागपूर सिटीमध्ये पूर्ण प्रयत्न करू आणि आपण सगळ्यांनी जर अवेअरनेस सगळ्यांमध्ये आणली तर त्याचा फायदा सगळ्यांना होणार आहे.
ओ भाई साहब, थोडा तो वापरो जरा.
आपण मिळून एक चांगली मोहीमला सपोर्ट करू आणि आपण सगळे इथे आलेले तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद करतो.